नमस्कार आज आपण साक्षात पिंपरीच्या या जो दोन तालुक्याला जोडणारा पूल आहे त्या पुलावर हो, आहोत आणि या ठिकाणी बीड तालुक्यातील जे विद्यमान आमदार आहेत संदीप संदीप भैया क्षीरसागर हे पाहणी करण्यासाठी आलेले आहेत आता ते त्यांचा तालुक्याची हद्द सोडून धारवंटा या गावाची पण पाहणी करून आले भैया साहेबांना या ठिकाणची परिस्थिती दहाकता भीषण आहे काय नाही तू परिस्थिती बघितली काय गेल्या कित्येक दिवसापासून पावसामुळे जे काही नुकसान झाले तुम्ही पूल बघितला कॉन्क्रीटच्या पुलाला तडे बसलेत म्हणजे पाण्याचा फोर्स एवढा होता मी सकाळपासून आज एक नवीन गोष्ट बघितली की आधी तर शेत वाहून जाताना पहिल्यांदाच बघतो आपण हे जर बघितलं तुम्ही हे बघा अजून हे एक परिस्थिती मी नाही धारवंट्या नाही गाजीपूरला बघितली मी इथं शेत वाहून गेले आणि तिथं म्हणजे नदीतली वाळू शेतात आली आता आपण धारवंट्या बघितलं बघितलं तोच विषय आहे हा एकदम गंभीर विषय आणि ह्याची सगळी पंचनामे प्रशासन आहे सर्व लोकांची मागणी की ह्याची सरसकट म्हणजे म्हणजे हे झालं पाहिजे एक मीडियाचा माध्यम प्रतिनिधी म्हणून एक भावना आहे व्यक्त आहे कारण मी ह्या भागातलाच आहे आणि कालपासून आम्ही चार पाच दिवस झाले या ठिकाणी वार्तांकन करतोय ह्या सगळ्या गोष्टीची परिणिती ह्या सगळं जे फाकले रान ह्याची परिणिती फक्त तो बांधार आहे त्या बांधाऱ्याचं जे फुरसन अडकलं ना पाच पाच फुटाचे दरवाजे त्याच्यात तर त्या सगळ्या परिणिती हे एक झाले की इकडून वळण घेतलं हे बघा चाळीस पन्नास वर्षात किंवा जुन्या लोकांना मी बोललो तर आतापर्यंत असा पाऊसच झाला नाही म्हणतात बांधाऱ्याचे फायदे बी आहेत आणि पहिल्यांदा नुकसान ह्याच्यामुळे झालं की ते अडकल्यामुळं आता ते विषय अधिकारी पण तिथं पाहणी करतात पण ह्याचा विचार काल मी जे वार्तांकन केलं ना त्या वार्तांकनामध्ये शेतकऱ्यांनी तो ब्लास्टिंग करा म्हणून आवाहन केलं म्हणजे शासना शासन तर शासनाने नाही केलं तर वर्गणी करून आम्ही करू अशा भावना ऐका आता हे पावसाचं पाणी तर कमी होऊन जा मी आत्ताच्या परिस्थितीमध्ये अधिकारी आहेत त्यांना म्हणलं कसं करून ते काढून घ्या नाही फुरुसन काढणं गरजेचं आहे भैया पण त्याच्यानंतर ज्या मागण्यात तो पुढचा विषय त्याच्या संदर्भातली बैठकी या ठिकाणी भैयासाहेब जे संदीप क्षीरसागर होते त्यांनी सांगितलं की यानंतर जी ती त्या ज्या बंदाऱ्याचं बंधाऱ्यामुळे जे प्रचंड नुकसान होणार आहे ते झालेलं आहे त्याची जी नंतरची जी गोष्ट आहे ती आपण प्रशासन शासन नंतर करूयात आणि त्यांनी हा शब्द या ठिकाणी तीन तालुक्यातील बांधवांना दिलेला आहे धन्यवाद